युवक या okay, ठिकाणी गणपती विसर्जन करताना पाण्यामध्ये पडला असं या ठिकाणी बोलत होते त्याबद्दल काय प्रतिक्रिया सर ॲक्च्युली संपूर्ण महाराष्ट्रभर काल कालच्या सतरा तारखेला गणेश विसर्जनाचं जो अतिशय चांगला उत्सव साजरा होता आणि गणेश उत्सवाच्या माध्यमातून असंच आपल्या इंदापूर पोलीसच्या हद्दीमध्ये सुद्धा गणेश विसर्जनाचा मोठा सोहळा गणेश भक्त करत होते आणि अशामध्ये जे निरादर्शन पुढची घटना घडली ती खरंच दुर्दैवी आहे अनिकेत कुलकर्णी वर्ष सोळा आणि हा नीरा नरसिंहपूर येथे वेधशाळेमध्ये विद्यार्थी होता तो आणि त्याचे सोंगडी हे काल निरा नदी पात्रामध्ये जे की निरा नरसिंहपूरच्या पायत्याशी अगदी पायत्याशी पायऱ्याशी निरा नदीच्या पात्रामध्ये गणेश विसर्जनासाठी काल दुपारी तीन साडेतीनच्या दरम्यान गेला होता आणि त्या ठिकाणी त्याच्यावर काळाने म्हणजे झडप घातली आणि त्याचा पाय घसरला आणि तो पाण्यात पडला ही जशी आम्हाला माहिती मिळाली तसं ही सध्या प्रायमरी माहिती आहे जशी माहिती मिळाली तसं आमचे पोलीस पथक प्रॉपरचे आमचे ग्रामपंचायतचे सगळे पदाधिकारी महसूल विभागाचे अधिकारी पाणबुडी कोळे समाजाचे जे काही पाण्यात उडी मारून पकडणारे आहेत लोकांना सुद्धा आम्ही रात्री खूप आटोकाट प्रयत्न केला की तो वाचावा परंतु दुर्दैव असं की काल रात्र पण झाल्यामुळं आम्ही त्याचा आम्ही त्याला नाही शोधू शकलो आणि आज सकाळी पण सकाळपासून सुरुवात केली आम्ही सगळ्यांनी आज आम्हाला आमच्या पाणगुडी चालकाला यश आलं आणि ज्या ठिकाणी बुडवलं तिथं काही अवघ्या काही अंतरावर त्याचं प्रेत आम्ही बाहेर काढलेलं आहे त्याच्यामध्ये प्रायमरी सध्या आमच्याकडे नोंद घेण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये पी एम होईल आणि भौतिकजन्य पुरावा सगळ्या साक्षीदारांचा जबाब ह्या पद्धतीने जसा जसा तपास प्रोग्रेस होईल त्या पद्धतीने कायदेशीर कारवाई होईल कोणालाही पाठीशी गाठला जाणार नाही इतर पुढची भूमिका आपली काय सरकार त्याच्यामध्ये त्याचं पी एम होणं महत्त्वाचं आहे सगळे रिपोर्ट आम्हाला हस्तगत करणं आहे आय विटनेस काय आहेत काय वस्तू सगळी बघूया जसं रिपोर्ट जसंसे आम्हाला एव्हिडन्स कळ होतील त्या पद्धतीने कायदेशीर कारवाई केली जाईल कोणाचीही गैर केली जाणार नाही